नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर बघा, आज रविवार आहे. रविवार निमित्ताने मी तुम्हाला एक वेगळा असा ब्लाऊज शिकवणार आहे. तोही कस्टमरचाच आहे, पण कस्टमरला काय पाहिजे नाही ते तुम्हाला सांगते. तर कस्टमर मला बोलले की मला पुढचा गळा हवा आहे, म्हणजे पुढचा मला पार्ट हवा आहे कटोरी ब्लाऊज, डीप 6चा गळा पाहिजे आणि मागचं मला हवा आहे बोटनेक मधली डिझाईन. तर नक्कीच तुम्ही शिवत असेल तर प्रश्न पडत असणार आहे, अरे आता हा ब्लाऊज कसा शिवायचा, तर टेन्शन घेऊच नका. तर बघा, जेव्हा आपल्याला कटोरी ब्लाऊज असतं त्यावेळेस आपल्याला गळा रुंदी किती 2.5ची घ्यायची असते आणि जेव्हा बोटनेक असतो त्यावेळेस गळा रुंदी ही 4 ते 4.5ची घ्यायची असते. तर आता हे दोघांचं कॉम्बिनेशन कसं करायचं, कसं किती शोल्डर घ्यायचं, किती मोंढा घ्यायचा, बाही कसा शेप द्यायचा, तर हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्याकडेही जर असे कस्टमर आले तर तुम्ही कसा ब्लाऊज शिवला पाहिजे, तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला पडलेला प्रश्न नक्कीच सॉल्व्ह होणार आणि खूप सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि हा ब्लाऊज माझा कस्टमरचा आहे, तर मी खूप बारीक लक्ष देऊन त्याचं कटिंग करणार आणि शिवणार आणि जे बारीक बारीक पॉईंट आहे तेही तुमच्याशी मी शेअर करणार. तर मी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला आपण करूया सुरुवात. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे याचा पुढचा पार्ट कटोरी आहे, मागचा बोटनेकची डिझाईन आहे. तर आपण जर बोटनेकची डिझाईन असेल तर गळा रुंदी 4 ते 4.5ची घेतो आणि मागे छोटा गळा घेत असतो. आणि जेव्हा कटोरी ब्लाऊज असतो त्यावेळेस आपला पुढचा गळा हा मोठा असतो. तेव्हा हे दोन वेगवेगळे पार्ट आहे ते कसे एकत्र करायचे ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले जर कटोरी असतं तर आपण काय केलं असतं, हा पूर्ण उंचीचा आपण एक बॉक्स बनवला असता, बरोबर. आता गळा रुंदी आपण 2.5ची घेतली असती आणि 6चा डीपचा गळा घेतला असता, बरोबर. आणि हा शोल्डर आपण किती घेतला असता, 6चं. तर हे 6चं शोल्डर घेऊन आपण मोंढ्याचा हा शेप म्हणजे मोंढ्याचा बॉक्स बनवला असता 1 आणि 1.5चं. तर हा राऊंड शेप आपण बनवून घेतला असता. त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी बनवावं लागली असती, बरोबर. आता कटोरीचाही शेप आपण इकडून असा बनवला असता. हा राऊंड शेप आपण गळ्याचा दिला आणि हा कटोरीचा शेप आपण इकडे बनवला. एक सॅम्पल तुम्हाला दाखवते फक्त. तर हा आपला कटोरी ब्लाऊजचा मेजरमेंट आहे, बरोबर. आणि जर आपल्याला बोटनेकचं करायचं असतं तर आपण ते कसं केलं असतं तेही तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले आपण पूर्ण उंची आणि छातीचा हा बॉक्स बनवला असता, बरोबर. आता याला आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे, 4ची. बोटनेकला गळा रुंदी घ्यायची 4ची आणि उंची ही आपल्याला 4 ते 4.5ची बोटनेकच्या गळ्यासाठी घ्यावा लागते. आणि शोल्डर आपल्याला किती घ्यावं लागतं, जे पण आपलं रेडी शोल्डर असेल म्हणजे मेजरमेंटनुसार 7.5 8 म्हणजे पूर्ण शोल्डर 15 16 जे पण आलं त्याचा अर्ध घ्यायचं. जर एखाद्याचं माप असेल 15 त्याचं आपण घेतलं असतं 7.5, तर हे टोटल माप आपण 7.5चं शोल्डर घेतलं असतं आणि तिकडून मोंढ्याची उंची आपण बॉक्स बनवला असता, तो बनवला असता आपण 6चा, बरोबर. हा 1 ते 1.5 इंचावर मेजरमेंट घेऊन तोही आपण बॉक्स मुंड्याचा कट केला असता. आणि ह्या साईडने आपल्याला प्रिन्स कट हा द्यावा लागतो जेव्हा आपण बोटनेकचा गळा शिवतो, कारण की त्याच्या हुका हा मागच्या साईडने असतो. तर आपण हा प्रिन्स कटचा शेप आपण इकडून असा बनवला असता. तर हा आपला बोटनेकचा कटिंग असते. तर बघा, हे दोन वेगवेगळे ब्लाऊज आपण एकत्र करणार आहोत. तर ते कशी ड्रॉ करायचं ते तुम्हाला मी आता प्रॉपरली सांगते. सगळ्यात पहिले आपण मापे बघूया. तर आपल्याला पूर्ण उंची आहे 13.5ची, 13.5 बरोबर, त्यात 1 इंच वाढवला, 14.5 आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. छातीचा माप आहे कस्टमरचा 34चा बरोबर, त्याचा चौथा भाग आपल्याला हा घ्यायचा असतो. चौथा भाग आला 8.5, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32, 8.5चा 9 दोन्ही 18 दोन्ही 36, हा 8.5चा आपल्याला चौथा भाग आला बरोबर. त्याच्यात 2 इंच वाढवायचा म्हणजे 10.5ची आपल्याला घडी घ्यायची. ओके, त्याच्यानंतर पुढचा गळा आहे आपला 6चा. आता मागील गळा पाट आपली आहे 3ची, त्यांना रेडी पाट आहे 3ची आणि गळा उंची बाही उंची आहे आपली 4.5ची. मी माप अगोदर चेक करून घेतलेलं आहे, हे त्यांचं रेडी माप आलेलं आहे ते मी डायरेक्टली तुम्हाला सांगते. 4.5ची बाही दंड आहे त्यांचा 6.25चा, 6.25चा हा त्यांचा बाही दंड आहे. आणि कंबर आहे त्यांचं किती 31चं. तुमचं जे पण माप असेल ते तुम्ही घेऊ शकतात आणि फक्त मी ज्या पद्धतीने घेत आहे ते तुम्ही लक्ष देऊन बघा, जेणेकरून ड्रॉ करताना तुमची कटिंग चुकणार नाही. तर आपण सुरुवात करूया कार्डशीट पेपरवर कसं ड्रॉ करायचं. तर मी कार्डशीट पेपर घेतला आहे, तुमच्याकडे कार्डशीट पेपर नसेल तुम्ही न्यूजपेपरचा यूज करू शकतात. तर बघा, मी हा कार्डशीट पेपर घेतला आहे. नेहमीप्रमाणे मी सुट्टे भाग मी माझ्या उजव्या हाताला ठेवले आणि जॉईंटचा भाग मी माझ्या डाव्या हाताला ठेवला. आता ड्रॉ कसं करायचं नक्कीच लक्ष देऊन बघा, जेणेकरून ब्लाऊज तुमचा चुकणार नाही. सगळ्यात पहिले आपल्याला 3 बॉक्स बनवायचे, जे की मी प्रत्येक वेळेस सांगत असते. तर हे बघा, सगळ्यात पहिले पूर्ण उंची आणि छातीचा बॉक्स बनवूया. जो आहे आपला पूर्ण उंची 13.5, त्यात एक इंच वाढवला तर 14.5 झाले. 14.5वर एक निशाण मारून आपण आडवी रेष मारून घेऊया एकदा उंचीची, बरोबर. आता छातीचं माप आहे आपलं किती 34चा, 34चा चौथा भाग किती होतो 8.5. जर करता येत नसेल तर तुम्ही असे पद्धतीने करू शकता. 34ला एकदा फोल्ड करा, ते 17 आला, 17ला पुन्हा एकदा फोल्ड करा. कित्येक जणांना चौथा भाग लवकर काढता येत नाही, तर ही खूप सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत राहते. तर बघा 8.5 आला, तर 8.5ला आपल्याला 8.5 आडवं माप घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये 2 इंच आपला मार्जिनसाठी कपडा ठेवायचा. तुम्ही 1.5 इंचही ठेवू शकतात, पण 2 इंच व्यवस्थित असं मार्जिन आपलं राहतं. खालच्या साईडनेही आपल्याला 8.5 आणि 2 इंच म्हणजे 10.5 एक निशाण मारायचा आहे. आता हा बॉक्स आपण बनवून घेऊया. ओके, आपण पूर्ण उंची आणि छातीचा बॉक्स बनवला. आता आपल्याला आडवे माप घ्यायचे. आता मेन महत्त्वाचं काय, मी गळा रुंदी किती घेते आणि शोल्डर किती घेते ते तुम्ही लक्ष देऊन बघा. तर जरी आपल्याला कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे आणि मागचा बोटनेक शिवायचा आहे तर तुम्ही अडीचची गळा रुंदी न घेता 4चीच गळा रुंदी नक्कीच घ्या. तर 4ची आपण गळा रुंदी घेऊया आणि शोल्डर आपला जे पण शोल्डर आलेला असेल तर बघा 15चा शोल्डर असेल तर 7.5चा आपण शोल्डरवर अर्धा शोल्डरवर निशाण मारूया. म्हणजे जे पण तुमचे शोल्डर असेल ते त्याचा हाफ केला 7.5 आला. जरी तुमच्याकडे शोल्डरचं मेजरमेंट नसेल तर तुम्ही 7.5 इंच घेऊ शकता, एकदम बरोबर ब्लाऊज येणार. पण मी कशी शिवते तेही तुम्हाला नक्कीच बघावं लागणार. तर मी 7.5 वर टोटल माप घेतला आणि ही 4ची घेतली, टोटल माप आपण शोल्डर 7.5चं घेतला, बरोबर. आता आपल्याला पुढची गळा रुंदी ही जी कस्टमरला हवी तेवढीच घ्यायची आहे. तर पुढची गळा रुंदी आपल्याला ही 6चीच घ्यायची, तर 6वरच घेऊया आपण एक निशाण किंवा अर्धा इंच आपण वाढवून घेऊया. तर 6.5चा आपण हा गळा आपण कॅनव्हासवर नाही बनवला तर अर्धा इंच आपण वाढवून घेऊया. तर 6.5चा मी हे तोही बॉक्स बनवते 4चा गळाचा. आता तुम्हाला प्रश्न पडेल एवढा मोठा बॉक्स का बनवतीये, तर बोटनेकच्या मागची डिझाईन शिवायची म्हणून आपल्याला 4चीच गळा रुंदी ही घ्यायची आहे. पण मी शेप कसा देणार आहे तेही तुम्ही बघा. तर मी ही गळा रुंदीचा बॉक्स बनवून घेतला पुढचा, बरोबर. आता आपण मोंढ्याचाही शेप बनवून घेऊया. तर मोंढा शेप आपल्याला कितीचा घ्यायचा, 6चा. मोंढा उंची आपल्याला 6ची घ्यायची, आपण तीही बॉक्स बनवून घेऊया. आपला गळ्याचा बॉक्स, मोंढ्याचा बॉक्स आणि पूर्ण उंची छातीचे असे 3 बॉक्स एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले. तुम्ही नक्कीच अशाच पद्धतीने ड्रॉ करा. आता आपण जो रेग्युलर अडीचचा गळा असतो बघा, आता हा वाला, बरोबर. तर आपण हा 0.75 इंच घेऊन हा शेप आपण देत असतो, तर आपल्याला हा शेप असा नाही द्यायचा आहे. तर याला शेप देताना काय करावा लागेल, 2 इंचाचा आपल्याला एक तिरपी रेष घ्यावा लागेल. तर मी ही किती इंचाची घेतली, 2 इंचाची. जो आपण 0.75 इंचाचा क्रॉस घेत असतो तो आपल्याला 2 इंचाचा घ्यायचा आणि ह्या पट्टीच्या साहाय्याने आपल्याला हा शेप बनवायचा असतो, जेणेकरून आपला जो पुढचा गळा आहे व्यवस्थित असा बसेल, फाकणार बिलकुल नाही. आता तो कसा फाकणार नाही तेही तुमच्याशी शेअर करते.
तर बघा मी या स्केलच्या साहाय्याने आता हा जो शेप दिसला तुम्हाला एकदम अंडाकृती सारखा झाला आहे. जेव्हा आपण अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवायचे असतात हा पार्ट आपल्याला 2 इंचावर ठेवायचा असतो. आपला गळा जर तुम्ही 0.75 इंचावरून कट केला तर पूर्ण गळा फाकेल आणि व्यवस्थित आपला ब्लाऊज बसणार नाही. तर हा पॉईंट खरंच खूप महत्त्वाचा की ही रेष आपल्याला 0.75 इंचावर मारायची का 2 इंचावर, 2 इंचावर मारून हा शेप आपल्याला अशा पद्धतीने बनवायचा असतो पुढच्या गळ्यासाठी, समजलं. त्याच्यानंतर आपल्याला जो मोंढाचा 1 ते 1.5 इंचाचा शेप द्यायचा असतो, जो आपण हा देत राहतो 1 इंच आणि 1.5 इंच, तो ते 2 शेप न देता फक्त एकच शेप तुम्ही द्या 1 इंचावरून. हा 1 इंचावरून आपण तिरपी रेष मारून घेतली, बरोबर. त्या तिकडेही आपण या पट्टीच्या साहाय्याने शेप देऊया. म्हणजे मोंढ्याचा शेप बघा मी एकच देत आहे, 2 शेप देत नाही. माझी शिकवण्याची पद्धत वेगळी आहे आणि शिवण्याची ही पद्धत खूप वेगळी. मी सोप्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करते की प्रत्येकाला लवकर समजेल, बरोबर. मी एकच इंचावर एकच मोंढ्याचा शेप दिला. कटिंग शिवताना तुम्हाला दाखवेल की मी हा शेप कसे शिवणार आहे. ओके, हे तुम्हाला समजलं असणार. आता आपण कटोरीचा शेप बनवून घेऊया. क्रॉस पट्टी आपण 3 घेतली, ह्या साईडने 2.5 घेतला. हा आपण शेप थोडासा डाऊन शेपमध्ये जॉईंट करून घेऊया. ओके, स्केलच्या साहाय्याने तुम्ही रेष नका मारू. तर हे आपण जॉईंट करून घेतला. आता अर्धा इंच वरती आपण घेऊया आणि इकडे जॉईंट करून घेऊया. तर हे 3 घेतला, हे 2.5 घेतलं, हे अर्धा इंच मी वरती घेतलं. डायरेक्टली 3.5 वर न घेता असा शेप तुम्ही देत चला. आता कटोरीचा शेप आपल्याला 6 वर घ्यायचा आहे, बरोबर. तर म्हणजे कटोरी 34 साईज आहे. आता कटोरीचं माप तुमच्याकडे नसेल तर 34 साईज साठी तुम्ही 6ची कटोरी घ्या. जर छोटं माप असेल तर समजा 30-32 तर 5.5चीच कटोरी घ्या. मोठा साईज असेल तर 6.5 7ची कटोरी घ्या. तर बघा ही ज्या क्रॉस पट्टीवर मी 6चं निशाण मारते. आता या साईडने तुम्ही 0.75 इंच नक्कीच लक्षात घ्या. आणि हा कटोरीचा शेप आपल्या इकडूनच, हे जो गळा ड्रॉ केलेला आहे तिकडून आपल्याला शेप द्यायचा आहे. तर बघू शकतात आपला कटोरीचा शेप पण खूप सुंदर बनला आणि मी कुठून जॉईन केला तेही तुम्ही लक्ष देऊन बघा. फक्त इकडून 0.75 इंच वाढवून मी हा गोलाकार शेप इकडून इथपर्यंत जॉईन केला. तर कटोरी पण मी 6ची घेतली आहे, हा 0.75 इंच आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं. तर आपली ही जे ड्रॉ करायचं आहे ते व्यवस्थित असं ड्रॉ झालेलं आहे. आणि बघा खूप असं डिफिकल्टमध्ये नाही शिकवलं, अरे इकडून 2 इंच घ्या, इकडे 1 इंच घ्या. सोबर सिंपल जी पण स्टेप आहे ती जी महत्वाची आहे, असं नाही मी यातून काही हे केलं, जी महत्वाची जी करायलाच पाहिजे त्या स्टेप मी तुम्हाला सांगितलंय. आता आपण खालचा बाहीचा शेप आपण ड्रॉ करून घेऊया, मग आपण कट करून घेऊया. आता खाली जागा आहे तर मी बाही कटिंग करून घेते. सगळ्यात पहिले आपल्याला पूर्ण उंची घ्यायची की जी आहे 4.5ची, त्याच्यामध्ये आपण अस्तराचा ब्लाऊज शिवणार आहे, 1 इंच वाढवूया. आणि आडवं माप मी सांगितल्याप्रमाणे 9.5 ते 10 इंच तुमचं राहू देत चला. तर मी 10चच ठेवते, थोडं वाढलं तर मी कट करत असते. तर तोही बॉक्स मी बनवते. आता जे ओपन पार्ट आहे त्या बाजूने 2.5 इंचावर एक निशाण मारते, आतमध्ये बॉक्सच्याही 2.5 इंच घेते, ती सरळ रेष आखते. आता आपण या साईडने 2 इंच सोडून देऊया. हे 2 इंच, हा 2.5 इंच, हे 2.5 इंच. बाहीचा शेपही खूप सोप्या पद्धतीने सांगते की जे पटकन लवकर करता येईल असं. हा आपण थोडासा असा टर्न देऊन इकडं जॉईन करून घेऊया. तर बघितलं, खूप सोपी पद्धत झाली बाहीची. आता जो अर्धा इंचाचा शेप आहे तोही मी जेव्हा शिवत असते त्यावेळेस करते. काय होतं, जर आपण हा कटिंग केला आणि शिवला तर पुढचा पार्ट मागे मागचा पार्ट पुढे होत असतो, त्याच्यामुळे ही सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आतमध्ये 1.5 इंचावर आपण हे माप घेऊया आणि असा शेप बाहीचाही ड्रॉ करून घेऊया. तर आपला बाहीचाही शेप ड्रॉ झालेला आहे. आता कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला सांगते. नक्कीच हे पार्ट तुम्हाला समजलेले असणारे सगळे, जरी समजले नसेल तर कमेंटमध्ये सांगा. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगून देईल की तुम्हाला हे काय करायचं असतं. चला आता आपण कट करूया. बाहीचा शेप आपण कट करून घेतोय. कट झाला. आता आपण हे जे मेन पार्ट आहे ते कट करूया. तयार झाला, ही बाही आपली तयार झाली. आता आपल्याला गळ्याचा शेप कट करायचा आहे. तर बघू शकतात हा गळ्याचा शेप आपला कसा बनलेला आहे, असा अंडाकृतीसारखा गोलाकार झालेला आहे. तर नक्कीच याच पद्धतीने पुढचा गळा आला पाहिजे. आणि असं समजू नका अरे हा तर 4चा आहे मग गळा किती फाकणार, बिलकुल गळा फाकणार नाही, व्यवस्थित असा आपला शेप बनणार. ब्लाऊज झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला समजेल, पण जी स्टेप मी तुम्हाला सांगितली त्या स्टेपनीच तुम्ही करत चला. क्रॉस पट्टी कट करूया. आता कटोरी आपण कट करूया.
तुम्ही बघू शकता जो साईड पॅटर्न आहे तो पण एकदम भारी बनलेला आहे. तर हा पार्ट किती कुठे कमी जास्त करायचा शिवताना तुम्हाला दाखवेल. तर आपण नवीन कटोरी बनवूया. याच्यावर नवीन कटोरी आपल्याला बनवायची राहते. याला 1 नंबर नाव द्या आणि जी 2 नंबरची कटोरी आहे ती आपल्याला घ्यायची असते. ड्रॉ करून घेते. क्रॉसमध्येच आपल्याला ही ड्रॉ करायची आहे. किती वाढवायची ते तुम्ही नक्कीच बघा. वाढवायचा दोन्ही साईडने आपण 1-1 इंच वाढवले. आता ही गळ्याची बाजू आहे त्या साईडने आपल्याला अर्धाच इंच वाढवायचा आणि असं ड्रॉ करून घ्या. ही साईड इकडे जॉईन करून घ्या. ओके, आता हा 1 इंच वाढवला, हा 1 इंच वाढवला, हा अर्धाच इंच आपण वाढवलेला आहे. आता हा आपण याचा सेंटर घेऊया. 6 7 8 बरोबर आपला 8 वर असं निशाण येतं. आता याचा आपण सेंटर घेतला इकडे खाली 1.5 इंच घ्या बरोबर. आता हे जे आपले पॉइंट आहे 1 नंबरच्या कटोरीचा, थोडासा आपण पॉइंट करून घेऊया जेणेकरून आपली जी क्रॉस रेषा मारायची आहे ती चुकणार नाही. जर तुम्ही एक रेषा बाजूनी आणि एक रेषा बाजूनी म्हणजे असं दोन्ही गडबड केले तर तुमचे कटोरीचे टक्से आपले चुकतात. हे टक्स चुकू नये त्यासाठी मी छोटेसे पॉइंट दिलेले. तर आपण क्रॉसमध्ये इकडे रेष मारून घेऊया आणि याही साईडने आपण तो पॉइंट घेऊया. बघितला तर सेम याच पद्धतीने आपल्याला कटोरी वाढवायची आणि ठेवले कशी, वाढवले किती तेही तुम्ही व्यवस्थित बघा. आता आपण जो बाहेरचा शेप बनवला होता तो कट करून घेऊया. झाले तर आपली ही कटिंग झालेली आहे. आता आपण अस्तरावर कटिंग ड्रॉ करून कटिंग करून घेऊया. तर हे त्याचं अस्तर आहे. चला तर मग आपण ठेवायचं कसं हे पार्ट तेही बघूया. अस्तर मी ठेवलं आहे, ओपन पार्ट समोरच्या बाजूने ठेवला, जॉईंटचा पार्ट मी समोरच्या बाजूने ठेवला. आता हे जे पार्ट कटिंग केलेले आहे आपण कार्डशीटचे ते कुठे ठेवायचे कसे ठेवायचे ते सांगते. सगळ्यात पहिले हा पाठीमागचा भाग आहे तो आपण असा ठेवूया. जॉईंटच्या बाजूने लक्ष द्या, जॉईंटच्या बाजूनेच हा पार्ट असला पाहिजे. तर मी असा ठेवून घेतला.
क्रॉसपट्टी आपली याच्यात बसेल तिकडे बघू शकतात किंवा मग याही साईडने बसू शकतात. आपल्याला कस्टमरने 1 मीटर अस्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर बघा, हा गळ्याचा शेप मी जॉईंटच्या बाजून ठेवला, तो कुठेही बसवू शकतो. बाही आपल्याला ही किनारची साईड बघायची असते हाताची म्हणजे कपड्याची, तर किनारच्या साईडने मी ही बाहीचा पार्ट ठेवते. आता कटोरीचा पार्ट आपण ऍडजस्ट करूया. तर कटोरी आपल्याला ही क्रॉस हे पार्ट असा जरी असला तर सेम असाच नाही ठेवायचा, तो क्रॉसमध्येच असला पाहिजे. जर तुम्ही तो क्रॉसमध्ये नाही ठेवला तर तुमचा कटोरी ही चपटी होईल, व्यवस्थित अशी फुगणार नाही. तर बघा, क्रॉसमध्ये आपला हा पार्ट गेलेला आहे, व्यवस्थित अशी आपण ठेवली. आता आपण ही पट्टी कट ठेवूया क्रॉस पट्टी. आता क्रॉस पट्टीलाही आपण किनारच बघायची, किनार जर आली क्रॉस पट्टीला तर व्यवस्थित आपला शेप बनत असतो, नाही तर क्रॉस पट्टी ही गोल फिरत असते, व्यवस्थित अशी तिची फिनिशिंग येत नाही. तर बघा, तर क्रॉस पट्टी मी खालच्या बाजूने अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कट करणार आहे. शिवताना आपल्याला थोडासा भाग कमी जास्त होत असतो. तर बघा, हे पार्ट मी व्यवस्थित असे ठेवले, क्रॉसमध्ये कटोरी ही झाली. आता आपण ड्रॉ करून घेऊया आणि कटिंग करून घेऊया. आता आपल्याला कोणतेच पार्ट वाढवायचे नाही, हाय तेवढंच हे पार्ट ठेवून ड्रॉ करायचं आणि कटिंग करायचं. फक्त क्रॉस पट्टी आपण वाढवूया. आता हे पार्ट आपण कट करून घेऊया. हा जॉईंट आपण बाजूला काढून घेऊया. तर आपले अस्तराचे सगळेच पार्ट कटिंग झाला. आता आपण मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग करून घेऊया.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.